नमस्कार, मी जिल्हा तांत्रिक सहाय्यक दिनेश सोहनी. आज आपण हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय याच्यासाठी की आपल्याला ॲग्री सेन्ससमध्ये काम करताना जी खातेदारांची यादी आपण जी अनक्लेम बकेट लिस्ट काढतोय आणि ॲक्च्युअलमध्ये आपल्याकडे ॲग्री सेन्ससनुसार मिळालेलं टार्गेट याच्यामध्ये तफावत येते, तर आपल्याला एक्झॅक्ट ती खातेदारांची यादी कुठून काढायची याच्यासाठी मी एक हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. हा व्हिडिओसोबत मी आपल्या जिल्ह्याचा I D password तुम्हाला शेअर करणार आहे. कृपया कोणी तो I D आणि पासवर्ड पासवर्ड कोणी चेंज करू नये ही विनंती आहे, कारण हा जिल्ह्याचा पासवर्ड आहे, I D password. Phase वनमधला आपल्याला डेटा डाउनलोड करण्यासाठी कसं करायचं आहे ह्याची एक मी शॉर्टमध्ये तुम्हाला प्रोसेस दाखवणार आहे. त्याच्यातनं तुम्हाला ॲग्री सेन्ससमध्ये काम करताना जे काय आपले खातेदारांची यादी आहे ती तुम्हाला उपलब्ध होईल. तर पहिल्यांदा म्हणजे आपण ॲग्री सेन्ससचं काम करताना जी काय आपल्याला प्रत्येक गावासाठी टार्गेट निश्चित केलेलं आहे ते तुम्ही ॲग्री सेन्ससमध्ये जे काही काम केलेलं आहे त्या ॲग्री सेन्ससचं काम करताना ऑपरेटेड नॉन ऑपरेटेड आपण सिलेक्ट केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जेवढे खातेदार तुम्ही सिलेक्ट केले होते तेवढ्या खातेदारांची यादी तिथे तुम्हाला उपलब्ध होईल. म्हणजे आपल्या जिल्ह्याचं चार लाख अठ्ठ्याण्णव हजार समथिंग जे टार्गेट आहे ते ॲग्री सेन्ससमध्ये आपण जे काम केलं होतं त्याच्यानुसार आपण टार्गेट घेतलेलं आहे ॲग्री सेन्सससाठी. तर गाववाईज यादी कशी डाउनलोड करायची आहे आणि तुम्हाला जे आता आपण हे ॲग्री सेन्ससचे जे कॅम्प घेणार आहोत त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा वापर होईल. तर आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे की agri census dot G O V dot in slash agri census, नीट इथं बघा, agri census dot G O V dot in slash agri census अशी वेबसाईट आहे. ही वेबसाईट इथं नमूद करायची आहे. ही वेबसाईट नमूद केल्यानंतर डेटा कॅप्चरमध्ये गेल्यानंतर इथे महाराष्ट्र असं सिलेक्ट करायचं आहे. I D password टाकून त्याचा कॅप्चा खाली नमूद करा. कॅप्चा नमूद केल्यानंतर लॉग इन होईल. लॉग इन केल्यानंतर तुम्ही रेग्युलर जर ॲग्री सेन्ससचा लॉग इन केलं तर ते फेज टू आहे. फेज टूमध्ये आपलं फेज वनमध्ये केलेल्या कामानंतरचं काम जे सेकंड टप्प्यातलं जे काम होतं ते आपण फेज टूमध्ये केलं आहे. पण रेग्युलर तुम्ही लॉग इन केलं तर नुसतं फेज टू ओपन होईल तुमचं, पण आपल्याला फेज वनमध्येच हा डेटा उपलब्ध होतो. तर त्याच्यासाठी फेज वनमध्ये गेल्यानंतर खाली जनरेशन ऑफ टेबल म्हणून इथं ऑप्शन दिलेला आहे. या जनरेशन ऑफ टेबलवरती क्लिक केल्यानंतर इथे पहिल्यांदा हा हा व्हिडिओ आहे हा पूर्ण जिल्ह्यासाठी उपयोग आहे. प्रत्येक तालुक्याचं लॉग इन करायची गरज नाही. जिल्ह्याच्या लॉग इनमधनं तुम्ही प्रत्येक तालुका आपापला तालुका इथे सिलेक्ट करून आपापलं डेटा डाउनलोड करू शकतो. आता एक्झाम्पल मी रत्नागिरी घेतो. रत्नागिरीमध्ये समजा आपल्याला एक्झाम्पल हे कुठलंही गाव, आपण एक कासारी गाव समजा घेतलं, त्याच्यामध्ये इथे ब भरपूर ऑप्शन्स दिलेले आहेत. तुम्हाला यूज ऑप्शन काय करायचं आहे, generate list of survey numbers with owner details असं सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथे प्रोसीड तुम्ही म्हणलं, प्रोसीड म्हटल्यानंतर एक H T M L file इथे तुमची download होईल. याच्यामध्ये तुम्हाला खाता नंबर, सर्वे नंबर, त्याचा एरिया, त्याचा स्टेटस, लँड युजेस हे सगळे डिटेल्स तुम्हाला उपलब्ध होतील. त्याच्यानंतर काय करायचं आहे, ही एक H T M L file open झाली की ही कॉपी करायची. कॉपी करून रेग्युलर तुमची जी एक्सेल फाईल, एक एक्सेल फाईल तयार करा. त्या फाईलमध्ये हा डेटा राईट क्लिक करून नुसतं नुसतं फॉ विथ फॉर्मॅटिंग नाही, विदाऊट फॉर्मॅटिंग पेस्ट करून घ्यायचं आहे. हे पेस्ट झाल्यानंतर तुम्हाला इथे काय मिळणार आहे, हे सगळे एवढे आकडे मिळतील. हे मिळाल्यानंतर इथे या कॉलमला सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर इथे डेटा कॉलममध्ये जायचं एक्सेलमध्ये आणि इथे रिमूव्ह डुप्लिकेट तुम्ही जर क्लिक केलं तर तुम्हाला एक्झॅक्ट डेटा याच्यातला उपलब्ध होणार आहे, किती खातेदार तुमचे आहेत. आता एक्झाम्पल म्हणजे हे कासारी गाव आहे. कासारी गावाचं टार्गेट ॲक्च्युअलमध्ये आपल्याला किती आहे, दोनशे एकेचाळीस सर्वे नंबर आहेत, म्हणजे दोनशे एकेचाळीस खातेदार आहेत. ॲग्री सेन्ससनुसार आपल्याला या दोनशे एकेचाळीस लोकांचं ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी करायची आहे. ते कुठली होती खाती, तर ती ह्याच्यामध्ये ही तुम्हाला उपलब्ध होतील. नीट बघा पहिल्यांदा, तिकडनं एच टी एम एल फाईलमध्ये हा डेटा ओपन झाल्यानंतर हे कॉपी करायचं, एका एक्सेल फाईलमध्ये राईट क्लिक करून विदाऊट फॉर्मॅटिंग इथं पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर फार्मर नेम कॉलममध्ये सिलेक्ट करून रिमूव्ह डुप्लिकेट करायचं आहे. रिमूव्ह डुप्लिकेट केल्यानंतर हे तुम्हाला खातेदारांची एक्झॅक्ट नाव मिळेल. एखाद्याला रिमूव्ह डुप्लिकेट नाही करायचे तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्हाला ही लिस्ट सगळी उपलब्ध होईल. एक्झाम्पलमध्ये दिसताना तुम्हाला आकडा फार मोठा दिसेल. बघा इथं त्या अरविंद मानेची त्याच्यामध्ये, कारण हा हा डेटा हा सर्वे नंबर वाईज ओपन झाला आहे, त्याच्यामुळे प्रत्येक सर्वे नंबरवरती त्याचं खातं आहे. एकदा अरविंद मानेला तुम्ही सिलेक्ट केलं की अरविंद मानेचं काम झालं. किंवा ही अशीची अशी लिस्ट तुम्ही प्रिंटआउट करा, जेव्हा अरविंद मानेचं रजिस्ट्रेशन झालं असेल किंवा तुम्ही केलं तर ह्याच्यासमोर तुम्ही टिक करू शकता. असं तुम्ही प्रत्येक गावाचं टार्गेट सेट करू शकता. Agri census of G O V dot in म्हणून वेबसाईट आहे, स्लॅश ॲग्री सेन्सस, याच्यामध्ये लॉग इन केल्यानंतर फेज वनमध्ये जायचं आहे, जनरेशन ऑफ टेबल, जिल्हा, तालुका, गाव सिलेक्ट करायचं आहे आणि generate list of survey number with owner detail असं सिलेक्ट करून प्रोसीड करा. अशी एक H T M L file तयार होईल. ही कॉपी पेस्ट करून एक्सेल फाईलमध्ये घ्या. असं केल्यानंतर तुम्हाला ॲग्री सेन्ससमध्ये तुमचं जे काही तुम्ही काम केलं होतं त्यानुसार तुम्हाला जे आपण ॲग्रीस्टॅकमध्ये खातेदारांची नोंदणी करणार आहे त्याच्यासाठी एक्झॅक्ट किती खातेदार होते आणि कोण होते हे आज डेटला आपल्याला कळत नाही, तर तुम्हाला ह्या लिस्टमधनं ते कळेल. धन्यवाद.